सर्वांना नमस्कार. Ajay Ingawale sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. जवळपास एक महिना झाला आपण, म्हणजे या स्लॅबवर मी आलेलाच एक महिना झाला, कारण खूप पाऊस, परत आपली कामं, शाळा सुरू झाली, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता खरं तर आज मला खूप छान वाटतंय. माझ्या पण दोन परीक्षा ज्या होत्या या महिन्यात पार पाडल्यात गेल्यात. मार्क्स पडतील, पुढचं ते पुढं बघता येईल. पण एक परीक्षेचा ताणतणाव, चिंता आपण त्यातून मुक्त झालो की खूप छान वाटतं. आजचा दिवस तसाच वाटतोय मला. बघा, पावसासाठीचे ढग किती आहेत आपण जर पाहिलं तर पावसानं सगळं हैराण केलेलं आहे. आपण सगळ्या शेतांमध्ये सगळीकडे पाणी साठलेलं आहे. कोणतीही कामं शेतीची मशागतीची झालेली नाहीत. म्हणजे खूप गंभीर समस्या एक उद्भवलेली आहे. जवळपास आता जून महिना संपत चाललेला आहे आणि अजून कोणत्याही प्रकारची शेतीची कामं झालेली नाहीत. ऊसाची असतील, पेरणीची असतील, काहीही झालेलं नाही. हा हंगाम तसा बुडीतच जाणार आहे असं दिसतंय. शेतकऱ्यांच्या संयमाची पाऊससुद्धा परीक्षा घेतोय. शेतकरी निश्चितपणे यशस्वी होतील. आज मला आपणाशी एक गोष्ट सांगायची की विद्यार्थ्यांची मानसिकता आपण पाहतो. बाहेर शिकायला गेलेली मुलं लहान लहान वर्गातील असतात, एक 5वी 7वी 8वी, जर ते हॉस्टेलला राहायला गेले तर त्यांना करमत नाही सुरुवातीला. मग ते करमत नसलेल्या मुलांना मग लगेच 2-3 दिवसात असं वाटतं, चला आपण आईबाबांकडे जाऊया. असाच एक प्रसंग घडला मागच्या शनिवारी. शाळेतील विद्यार्थ्यांना तिथं एक 4-5 मुलं अशी रडणारी होती, जायचं घरी, नाही करमत आम्हाला सर. तर त्या प्रसंगात मी फक्त एक 5-6 वाक्य त्यांना बोललो. ती मुलं मात्र रोज मला सकाळी शाळेत गेल्यानंतर शेक हँड्स करतात, गुड मॉर्निंग सर म्हणतात. त्यातली 2 मुलं तर अगदी आवर्जून माझी भेट घेतात. तर एक चांगलं पॉझिटिव्ह मला ह्या आठवड्यातलं वाटलेली गोष्ट आहे, शेअर करावीशी वाटते. काय झालं त्यांना, ते म्हणले सर नाही करमत, आता खूप रडतायत, जेवण जात नाही. त्यांना म्हटलं अरे तुम्ही आत्ता जर समजा नाही राहिलाय तर तुम्ही आज रडताय, पण 10 वर्षांनी तुमचे पालक आई वडील रडणार. 10 वर्षांनी जर तुम्ही इथं जर चांगलं शिक्षण घेतलं, 10 वर्षांनी तुम्ही चांगले डॉक्टर झाला, इंजिनियर झाला किंवा कोणते अधिकारी झाला, तर तुम्ही जगाच्या ज्या कानाकोपऱ्यात असतील तिथं जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन जाऊ शकता असाल, त्यावेळी तुमच्या आईवडिलांना पण आठवण येणारच आहे ना तुमची. तुम्ही मुंबई, पुण्याला, दिल्लीला, लंडनला कुठं नोकरी लागाल तिकडं तुम्हाला घेऊन जाईल का, तुम्ही जाल का? मग तसं जर जाणार असाल तुम्ही तर तुम्ही आता रडा, तुम्ही भावनिक होऊ नका, इमोशनल होऊ नका. मग ते मुलं खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना ते मोटिवेट केलं गेलं माझ्याकडून आणि ती राहिली, टिकली, अक्षरशः आनंदानं आहेत आता. म्हणजे ह्या माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा एक प्रसंग म्हणता येईल. असे बरेच प्रसंग येतात दरवर्षी. एक 10-15 मुलं तरी असे असतात की ज्यांना अक्षरशः हॉस्टेलमध्ये टिकवण्यासाठी मी तसं जीवाचं रान म्हटलं तरी चालेल करत असतो. सगळ्याच गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, पण हा प्रसंग एकदम भावला की लगेच एक 5-10 मिनटातच त्या मुलांचा मूडच चेंज झाला त्यातून. तर म्हणजे मुलं ही समजूतदार असतात, त्यांना थोडंसं आपण त्यांच्या पातळीवर जाऊन जर समजावलं तर निश्चितपणे ते यशस्वी होतात, ऐकतात आणि खूप चांगल्या प्रकारे शिक्षणातसुद्धा रस घेतात. आजपर्यंत मला कधीही कोणत्याही मुलाला कधी म्हणजे असं फार छडीचा वापर करा किंवा त्याला वाईट बोला असलं कधीही करावं लागलं नाही, किंवा मुलांनीसुद्धा कधीही मला त्रास दिला नाही किंवा देत नाहीत. का देत नाहीत? तर आपण एक त्या पातळीवर त्यांच्याशी संवाद साधून आपल्याला हेतू साध्य करायचा शिक्षणाचा तो जर केला तर कोणतीही अडचण येत नाही. मुलं ही खूप आपल्याला अगदी देवासमान समजतात. फक्त आपण ते जे अंतर आहे विद्यार्थी आणि शिक्षक हे योग्य प्रकारे ठेवलं पाहिजे. विद्यार्थी आपल्यावर जास्त विश्वास टाकतात म्हणून आपण किंवा आपण विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक आहे म्हणून विद्यार्थी म्हणतील तीच पूर्व दिशा असं करूनसुद्धा चालत नाही. बऱ्याचदा त्यांना आपण थोडेसे नियम असतील, काही तत्त्व असतील, काही संस्कार असतील हे आपल्याला शिकवावे लागतात. तर खूप चांगली अशी गोष्ट मला ही वाटते की या आठवड्यातील 4-5 मुलं जर माझ्यामुळे टिकली तर ते माझं शाळेचं असेल किंवा त्या विद्यार्थ्यांचं, पालकांचं, सगळ्यांचंच त्यात हित आहे. कारण आपल्याला माहिती आहे आज शिक्षणाचा बाजार सगळा समाजात भरलेला दिसून येतो. लाखो रुपये फी घेऊनसुद्धा मुलांच्या कोणतीही शैक्षणिक प्रगती झालेली दिसून येत नाही. मग त्यामुळं ह्या अशा ज्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत किंवा सुशिक्षित कुटुंबातील मुलं आहेत त्यांना सुसंस्कारी शाळा मिळणं ही खूप अवघड गोष्ट बनलेली आहे. तर या गोष्टी विद्यार्थ्यांशी त्यांच्या पातळीवर जाऊन जर बोललो आपण तर जगातला कोणताही विद्यार्थी आहे तो कधीही अभ्यासात अपयशी होऊ शकत नाही किंवा करिअरमध्ये अपयशी होऊ शकत नाही. फक्त त्याच्यासाठी आपल्याला काय करणं आवश्यक आहे तर त्यांच्या जाणीवेच्या पातळीपर्यंत पोहोचून त्यांच्याशी बोलून आपण त्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यास तयारी त्यांची करून घेऊ शकतो. धन्यवाद.